कमेंट गुंडाळली नाही, वाचली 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 वाचते हो, लेट पण थेट वाचते. अरे संदीप, काय तुझा प्रकार आहे मला कळत नाही बाबा. हम्म? अरे मुलाला पण असला घाल का घाण कमेंट करतो का तू? मुलाला पण घाण कमेंट करतो एवढ्या. <laughs> आई ग, छान रिप्लाय. कट्टर सनातनी. लावला लाईक करा सनातनी. सनातनी एक लाईक करा. Hello Mac fifty plus fifty. साडूभाऊ नमस्कार. हो हो, सनातनीमध्ये साडू आहे का तुमचा? बहुतेक गेस केला का फक्त? खडा मारला का खडी साखर मारली? काय म्हणता मग तुम्ही? म्हणा की तुम्ही म्हणा, आम्ही ऐकतो. सनातनी साहेब. दुसरं वॉच आहे आज. निक नाही, तो मॅक आहे. अजयच बोलतात. शिरा आलेला आहे लाईव्हला. बस का आता? मी बसलेलीच आहे बाबा. लाईव्हला लाईक करा. मॅक मॅक आणि पिवळा शिरा लाईव्हला लाईक करा. दोघांचे लाईक आले तर मी दोघांना लाईव्हला ठेवणार, नाही डिलीट करणार. भंगारवाला नाही नाही, एकच आहे भंगारवाला, संदीपच आहे. नाही आलं तुमचं लाईक. तुमचं लाईक आल्याशिवाय मी तुमची कमेंट नाही वाचून दाखवणार. तो शिरा कोण आहे त्याने पण लाईव्हला लाईक करा. अंबुदादा धन्यवाद.
हो संदीप, बरोबर. चला, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. <laughs> शन सायराम शिरा गोडच असतो. पवनजी, डॉली इथेच आहे. अगं भया, काय खरं नाही मग. चला, सर्वांनी नवीन आयडीनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
येते मी जाऊन, थांब. नको बिचाराचं नाव घेऊ नको, थांब.
इकडं फोन आणि चावी इकडं.
नको, सोड.
इकडे कृतिका.
अगं जाऊ दे, सोड.
कृतिका, फोन आणि इकडे चावी घेऊन ये.
अगं सोड, जाऊ दे, सोड.
अरे तुला तुला काय वाटतं का नाही?
अरे मला आता काय बोलू मी? मला माहित असतं तर मी घेतली नसती ती चावी.
इकडं फोन इकडं आण तुझा.
नको, सोड. अरे नको बोलली ना मम्मी, सोडून दे विषय. मी येते फटकन जाऊन. Because ज्याच्या मुलाची चावी आहे ना, तो खूप चांगले आहे, मूर्खामुळे झाले. ते झालं.
येईल ना तो घ्यायला, ते रिकाम टेकडे आहेत ना, त्यांना बोलव इकडे घ्यायला.
येतोय तो चेंबूर पर्यंत.
त्याला इकडे पुढं बोलव जुईनगर पर्यंत घ्यायला.
नको, सोड.
प्रेमाने बोललेलं ऐकतीस का?
अगं जाऊ दे, सोड.
जा मग, मला काय करायचंय.
सोड,
जा हट. मराठी कमेंट करा.
आलेच.
सायराम या परत. राजेंद्र नमस्कार. जेवण झालं का राजेंद्र? तुमचं सहावं लाईक आलं नाहीये. सनातनी. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
तुमसे मिलना बातें करना, छान गाणं. तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है. क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है. तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है. तेरी छोटी छोटी बात, तेरी हर एक मुलाकात, लम्हा लम्हा तेरा साथ, लम्हा लम्हा तेरा साथ. क्या है ये, क्यों है ये, क्या खबर, हाँ मगर जो भी है बड़ा अच्छा लगता है. तुमसे मिलना बातें करना बड़ा अच्छा लगता है. कोण वकील आलाय रे? कोण आहे हा वकील विद्या नावाचा? कोणाची वकिली करायला आला? विद्या पोरगी आहे का पोरगा आहे का मधलाच आहे घंटा? ज्याची जवळी असेल तेवढंच भेटणार ना.